ज्ञानाचा निर्मळ झरा घेरे घालून घेरे घालून नजरे घालून. बुवाना म्हटलं मी तुम्हाला प्रश्न दिलाय, हे ऐका रे, तुम्हाला जो प्रश्न दिलाय तो नीट नजरे खालून घालून घ्या असं मी त्यांना बोललो. तर त्यांना राग आला. मला म्हणतात काय बुवा तुमचे संस्कार. आणि हे जे भलं म्हणतात, हे आईला म्हणतात, हे झो म्हणतात बारीमध्ये. रेकॉर्डिंग आहे त्यांची आणि एम पी एस सी करतायत. शाहिरांना मी कधी एम पी एस सीवर बोललो नसतो, फक्त त्यांनी एक वाक्य वापरलं मला की तुमचं पोस्टान पार्सल मी पाठवीन असं मला बोलले. मग तुम्ही माझ्या प्रोफेशनवर आलात बुवा तर तुमच्या एम पी एस सीवर मी बोलणार. आणि हे तुम्ही बोललेलं आहात, मी बी तुमच्याशी बोललो आणि तुम्ही जर जरी नाही मान्य केलं तरी रेकॉर्डिंग आहेत, गेल्या वर्षीच्या बारीमध्ये तुम्ही बोललाय, म्हणून प्रोफेशनवर बोलायचं नाही, मग मी तुमच्यावर बोलणार, मग राग मानायचा नाही, आपली सुजल्यावर मग कळतं. म्हणून काय म्हणतोय, घेरे घालून नजरे घालून उगाच कशाला लावतोस बोलून, नको खाऊ फुकटचा भाव, गड्या मर्दाची हिम्मत दाव, गड गड्या मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईन. बुवा don't misunderstanding, I have two childrens, one four years little baby, कुठे गेला बॉय गेला, हा, आणि one two years baby girl. तो तुम्ही शब्दांचा खेळ आहे हा, तुम्ही गैरसमज करू नका. गड्या मर्दाची हिम्मत दाव, गड्या मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईन डाव. गड्या मर्दाची हिम्मत दाव, अरे नाहीतर मारून जाईन डाव.
गड्या मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईन डाव. गड्या मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईन डाव.
घेरे घालून नजरे घालून अरे उगाच कशाला लावतोस बोलून, नको खाऊ फुकटचा भाव, गड्या मर्दाची हिम्मत दाव.
मारून जाईन डाव. गड्या मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईन डाव. गड्या मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईन डाव. गड्या मर्दाची हिम्मत दाव, नाहीतर मारून जाईन डाव.
नितीनजी दळवी पुन्हा एकदा बक्षीस शंभर रुपयांचं. दोन दोन स्त्रियांच्या संयोगातून जन्मास आले बाळ, बाप नसूनही त्या दोघींनी केला त्याचा सांभाळ, नाव ठेवले काय बाळाचे, सांगा सभेला त्याचे नाव. गड्या मर्दाची हिम्मत दाव, अरे नाहीतर मारून जाईन डाव. म्हणाले बुवा डाव, <laughs> काहीतरी वेगळं समजा.